चहाला वेळ नसतो, पण वेळेला चहा हवाच. चहा आणि भारतातील चहाप्रेमींचं नातं काही वेगळंच असतं हे आपल्या सर्वांना माहीत असेलच. चहाशिवाय काही लोकांच्या दिवसाची तर सुरुवात सुद्धा होत नाही. सकाळी उठल्या उठल्या अनेकांना चहा हा लागतोच. रात्रभराच्या झोपेनंतर आपलं शरीर रिकामं आणि संवेदनशील असतं. अशा वेळी चहा पिल्यास शरीरात ॲसिडचं प्रमाण हे अधिक वाढतं. बरेच वेळा लोक नाश्ता स्किप करून फक्त चहा बिस्किट खाऊन वेळ मारून येतात, पण हीच सवय तुमचं आरोग्य हळूहळू बिघडवते. रिकाम्या पोटी चहा प्यायल्यामुळे तुमच्या शरीरात ॲसिडचं प्रमाण वाढतं, त्यामुळे ॲसिडिटी, छातीत जळजळ, गॅसेस, मळमळ, डोकेदुखी यासारख्या समस्या हळूहळू निर्माण होतात. त्यात बिस्किटांचा भर पडल्यावर दुष्परिणाम अधिकच वाढायला लागतात. बाजारात मिळणारी बहुतांश बिस्किटं ही मैदा, रिफाईंड साखर, कृत्रिम चव, रंग आणि ट्रान्स फॅटने भरलेली असतात. हे सगळं एकत्र आलं की ब्लड शुगरमध्ये चढउतार होतो, तुमचं वजन वाढतं आणि इन्सुलिन रेसिस्टन्स सारख्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. काही जण लो फॅट, डायजेस्टिव्ह किंवा मारी बिस्किट हेल्दी समजून खातात, पण तीही खूप प्रोसेस केलेली असतात, त्यामुळे त्याचा पोषण मूल्यांवर फारसा परिणाम होत नाही. आणि चहा बिस्किट खाण्याची सवय शरीराचं मेटाबॉलिझम हळूहळू बिघडवते आणि मग आपल्याला जेवणात फारसा रस सुद्धा राहत नाही आणि दिवसभर आपल्याला थकवा जाणवतो. काही जणांना असंही वाटतं की ग्रीन टी किंवा हर्बल टी हा ऑप्शन चालेल, पण खरं तर रिकाम्या पोटी कोणताही टी आधारित पेय तुम्ही पित असाल आणि दुधासकट पित असाल तर ते घातक ठरू शकतं. यामुळे पचनावर ताण येतो, कार्टिसोल नावाचं तणाव निर्माण करणारं हार्मोन वाढतं आणि याचा परिणाम तुमच्या मूडपासून तुमच्या संपूर्ण इम्यून सिस्टीमवर होत असतो. तर मग योग्य सुरुवात करायची तरी कशी? तुम्ही सकाळी उठल्यावर पाणी पिणं ही सगळ्यात उत्तम सवय स्वतःला लावून घ्या आणि त्यात तुम्ही थोडंसं लिंबू, हळद किंवा आल्याचा रस टाकला तर तुमचं शरीर संपूर्णपणे डिटॉक्स होतं. त्यानंतर एखादं फळ जसं की केळं, सफरचंद, पेरू किंवा भिजवलेले 4-5 बदाम, खजूर किंवा अंजीर तुम्ही खाल्ले तर शरीराला झटपट नैसर्गिक ऊर्जा मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पदार्थ पचायला सुद्धा सोपे असतात आणि दिवसभरासाठी मेटाबॉलिझम सुद्धा म्हणजेच आपलं चयापचय सुद्धा नीट चालू ठेवतात. तुम्हाला चहा आवडतच असेल तर तो अन्न घेतल्यावर म्हणजे 30 ते 40 मिनिटांनी घ्या, पण शक्यतो कमी साखरेचा आणि दुधाऐवजी हर्बल ग्रीन टीचा पर्याय तुम्ही निवडू शकता. बिस्किटांऐवजी तुम्ही घरगुती उपाय वापरू शकता, जसं की नाचणीचे लाडू, बाजरीचा खाकरा, ओट्स, उपमा, पोहे, फळं खाऊ शकता किंवा मग स्मूदी किंवा घरचं थालीपीठ हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. हे पदार्थ शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात आणि रक्तातील साखर सुद्धा यामुळे नियंत्रित राहते. तुम्ही सुद्धा तुमच्या रोजच्या नाश्त्यात असा बदल जर केला तर तुमचं वजन नियंत्रित राहील, पचन सुधारेल, दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. नाश्ता न करणं, फक्त चहा बिस्किटवर दिवस सुरू करणं ही चुकीची सवय शरीराचा स्टॅमिना कमी करते, वजन वाढवण्याची शक्यता यामुळे वाढत जाते. आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे? रिकाम्या पोटी चहा, बाजारातली साखर, मैदा असलेली बिस्किटं, कृत्रिम रंग किंवा फ्लेवर असलेले फूड्स आणि नाश्ता स्किप करणं या सवयी तुमचं आरोग्य बिघडवू शकतात. तुम्ही जर चहाप्रेमी असाल तर सकाळी चहासोबत कोणते पदार्थ खाणं चांगलं आहे? ज्येष्ठ आहार तज्ज्ञ डॉक्टर अमृता मिश्रा यांच्या मते सकाळी चहासोबत निरोगी पदार्थ खा, जे सहज पचतात आणि तुमची पचन संस्था निरोगी ठेवतात. यामुळे तुमच्या दिवसाची सुरुवात ही चांगली होईल आणि तुम्ही सुद्धा निरोगी राहाल. काही चांगले पदार्थ म्हणजे शेंगदाणे, बदाम, ओट्स किंवा मूग डाळ किंवा भाजीपाला पराठे यासारखे घरगुती चवदार स्नॅक्स तुम्ही खाऊ शकता. असं खाल्ल्याने तुम्हाला ऊर्जा मिळेल, तुमची रक्तातील साखर नियंत्रणात राहील. तर मंडळी, आठवड्यातून एकदा तरी नो चहा नो बिस्किट डे ठेवून स्वतःच्या शरीराला विश्रांती द्या. तुम्हाला लवकरच लक्षात येईल की सकाळी चहा बिस्किटांशिवाय शरीर हे अधिक हलकं, मेंदू शांत आणि पचन सुधारलेलं वाटतंय. आरोग्य सुधारण्यासाठी मोठे बदल करायची गरज नसते. अशा छोट्या सवयी बदलल्या की संपूर्ण जीवनशैली बदलू शकते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायचे आहेत हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सुचवा. आणि अशाच माहितीसाठी lokmat sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.